कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शक्तीपीठ मार्गामुळे आता पर्यटनास प्रसिद्ध असलेल्या आंबोली घाट लागणार नाहीये, तर आता कोल्हापूर ते sindhudurg हा चार तासांचा प्रवास फक्त एका तासात पूर्ण होणार आहे. हे शक्य होणार आहे ते नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गामुळे. महाराष्ट्रातील शक्तीपीठ महामार्ग हा महायुती सरकारचा सर्वात महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. राज्यभरातील बारा जिल्ह्यांमधून येणारा शक्तीपीठ महामार्ग गेम चेंजर ठरणार आहे. दोन हजार तेवीस मध्ये समृद्धी महामार्गाच्या धर्तीवरती शक्तीपीठ महामार्ग बांधण्याची घोषणा उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केली होती. हा आठशे दोन किलोमीटर अंतरचा ग्रीनफील्ड हायवे नागपूर ते गोव्याला थेट जोडणार आहे. राज्यातील तीन शक्तिपीठांना हा महामार्ग जोडणारा असल्याने या महामार्गाला शक्तिपीठ महामार्ग असे नाव देण्यात आले होते. सध्या नागपूरहून गोव्याला जाण्यासाठी रस्त्याने अठरा तास लागतात, मात्र शक्तिपीठ महामार्गाच्या निर्मितीनंतर हा प्रवास केवळ आठ तासांचा होणार आहे.